आज आपण आलेलो आहोत वेरूळ लेणी येथे बघण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या सोबत आहेत रेणुकादासजी मुळे, ज्येष्ठ पत्रकार, एम एच अठ्ठावीस न्यूज चॅनलचे संपादक, आणि मी Kamalakar Khedekar, K K live news Chikhali बुलढाणाचा संपादक. आणि या ठिकाणी आपण रेणुकादासजी विचारूया की आपण लेणी बघण्यासाठी आलात वेरूळची, काय प्रतिक्रिया, काय आपल्याला मनातील आहे ते जनतेला सांगावं.
खरं तर आज सांगायला थोडा अभिमान पण वाटतो आणि थोडी एक मनाला खंत पण वाटते की वयाची पन्नाशी पार केल्यानंतर आज पहिल्यांदा मी माझ्या गावापासून अडीच तीनशे किलोमीटरवर असलेलं जागतिक वारसा स्थळ म्हणून ज्याला मान्यता मिळालेली आहे अशा वेरूळ लेण्याला आज मी भेट दिली. ती फक्त कमलाकरमुळे मी भेट देऊ शकलो. त्याबद्दल पहिले तर कमलाकरचे मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी आग्रह केला. हे पर्यटनप्रेमी, आपला आनंद इतरांसोबत शेअर करणारा असा एक दिलखुलास माणूस आज आमच्या सोबत आला, ही खरोखर आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे आमच्या प्रवासाचा जो एक आनंद आणि उत्साह आहे तो द्विगुणित झालेला आहे. वेरूळच्या लेण्याबद्दल जर सांगायचं आहे मुख्यतः तर जवळपास एक हजार आठशे वर्ष झालीत आज ही लेणी अस्तित्वात येऊन. राष्ट्रकूट वंशाच्या राजाने दंतीदुर्ग राजा यांनी या लेण्यांचं निर्माण सुरू केलं आणि सव्वा दोनशे वर्ष जवळपास अनेक काही पिढ्या खपल्या तेव्हाही जगप्रसिद्ध आणि आश्चर्य माणसाला वाटावं अशी अद्भुत लेणी उभी राहिलेली आहे. हिंदू, जैन आणि बौद्ध उपासकांसाठी अतिशय महत्वाची अशी लेणी आहेत. सध्या आपण या कैलास लेणी समूहाच्या मुख्य जे आकर्षण आहे म्हणजे वेरूळ लेणी समूहाचं मुख्य आकर्षण असलेल्या कैलास लेण्यासमोर उभे आहोत आणि खरोखर एका पहाडामध्ये कोरलेलं हे अद्भुत शिल्प पाहताना विश्वासच वाटत नाही की हे मनुष्यानी, सामान्य माणसांनी केलेलं आहे. काही लोक दावा करतात की एलियननी केलेला आहे, परग्रहावरच्या जीवांनी केलेला आहे, परंतु त्यामध्ये काही तथ्य नाहीये. आपल्याच भारतातल्या कुशल आणि कलाकृतीने परिपूर्ण असलेल्या हजारो अनाम कारागिरांनी या लेण्याला साकारलेलं आहे आणि हे जागतिक वारसास्थळ, जागतिक आश्चर्य म्हणून आज वेरूळ लेणी ही जगप्रसिद्ध झालेली आहे.
हा आपल्या भारतीय संस्कृतीचा ठेवा आहे, अनमोल ठेवा.
अनमोल ठेवा, जगाला दिलेली एक सुंदर शिल्प, एक सुंदर देणगी ही भारतानं ही वेरूळ दिलेली आहे.
आज आपल्याला मनाला कसं वाटतं की आज आपण इतक्या वर्षानंतर आलात, आपल्या मनाला काय वाटतं?
खरोखर आनंद शब्दामध्ये व्यक्त होत नाही, मनात सुद्धा मावत नाहीये. आणि मी तर सर्वांना आवाहन करेल की ते करंटे लोक आहेत ज्यांनी असे जागतिक स्थळ पाहिले नाहीत. आपल्या जवळपास असून देखील, महाराष्ट्रात असून देखील आपण जर कैलास म्हणजे वेरूळ लेणी, अजिंठा लेणी, ज्या ऐतिहासिक महत्वाचे गडकिल्ले असतील किंवा इतर ज्या वास्तू आहेत त्या जर पाहत नसू तर खरोखर आपण महाराष्ट्रात जन्म घेऊन, भारतात जन्म घेऊन काही अर्थ नाही त्याला.
वेळ त्यातला त्यातला काही छोटासा वेळ आपण आपल्या सा- भारतीय संस्कृतीचा ठेवा बघण्यासाठी, अनमोल ठेवा बघण्यासाठी काढावा ही नम्र विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आपण अं, या ठिकाणी आपली मनातील प्रतिक्रिया दिलेली आहे, आपलाही धन्यवाद या ठिकाणी देतो. आपण आला, आपल्या शरीरावर खूप मोठा प्रचंड आनंद आणि आपले मित्र पण आपल्या सोबत आहेत, सहकारी, आपले पत्रकार बांधव, खूप मनाला आनंद झाला की चला आपण सर्वांनी छो- छोटा छोटा खारीचा वाटा उचलायचा, आपल्याकडून जेवढं जेवढं चांगलं असेल तेवढं तेवढं चांगलं पेरायचं आणि एकमेकाला मदत करायचं, यातच आपला ईश्वर आहे.
धन्यवाद. खूप खूप.
या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. वंदे मातरम.